सकाळी आपल्याला आलेल्या मेसेजनुसार ही बैठक आज कॅन्सल करण्यात आलेली आहे. 2 दिवसापूर्वीच इथले आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं की येणाऱ्या 19 तारखेला आपण मुख्यमंत्र्यांसमवेत एक मीटिंग घेऊ आणि या मीटिंगमध्ये आपली चर्चा घडवून आणू, तुम्ही उपोषण मागे घ्या. परंतु आम्हाला माहिती होतं, कारण या आधीच्या अनुभवानुसार प्रत्येक वेळेस शासन असले आंदोलन पाठीमागे घेण्यासाठी थातूर मातूर एखादा पत्र देऊन आंदोलन पाठीमागे घ्यायला लावतो आणि नंतर ज्यावेळेस खरंच मीटिंगची वेळ असते त्यावेळेस आपल्याला सकाळी बातमी येते की उद्याची मीटिंग तुमची कॅन्सल. त्याच पद्धतीनं आज सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लावलेली मीटिंग काही कारण न सांगता कॅन्सल करण्यात आली. आम्ही कोकणकर मागील 17 वर्षापासून रखडलेल्या महामार्गासाठी लढत असताना किंवा त्रास भोगत असताना मागील 5 दिवसापासून हेच कोकणकर माणगाव येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. पालकमंत्र्यांनी अशाच पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलं. 10 किलोमीटरवरती आलेले असताना प्रत्यक्षात या ठिकाणी भेट न देता पाठ फिरवली आणि ते हेलिकॉप्टरने मुंबईमध्ये दाखल झाले. रायगडमधून ज्या मंत्री एकमेव मंत्री आहेत त्यांनी अद्यापही 5 दिवस उलटून देखील या ठिकाणी प्रत्यक्षात आंदोलनकर्त्यांची भेट घेतलेली नाही. भरतशेठ गोगावले साहेबांनी दिलेल्या शब्दानुसार मुख्यमंत्री साहेबांनी व्हिडिओ कॉलद्वारे आम्हाला सांगितलेलं की मी आजपर्यंत माझं नाव एकनाथ शिंदे आणि मी कधी खोटा बोलत नाही, परंतु आज मुख्यमंत्र्यांनी या कोकणकरांना कुठेतरी दिलेलं आश्वासन न पाळता न कारण सांगता परस्पर आजची मीटिंग ही कॅन्सल केले. जर या पालकमंत्र्यांना रायगडमधून एकमेव असलेल्या मंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना या कोकणची काळजी नसेल तर खरंच या सर्व कोकणकरांनी येणाऱ्या या निवडणुकीत या सर्वांना कोकणकरांची काय ताकद आहे ती दाखवून देणं गरजेचं आहे. अन्यथा वर्षानुवर्ष हे सर्व राजकारणी कोकणकरांना अशाच पद्धतीने फसवतील. आम्ही अशा फसवणाऱ्या आणि आम्हाला खोटे आश्वासन देणाऱ्या सर्वांचा आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीचा
विजय असो.